मित्रांनो, आज आपण चाललोय मुंबईतले गणपती बघायला. चला मग जाऊया.
Yes miss.
माझ्यासोबत आर्यन आणि राजा आहे. तर आता आपण जाऊया, बघूया कसे कसे गणपती भेटतात. तर मित्र, आता आम्ही जातोय एका शॉर्टकट गल्लीमधून. तर बघूया, आर्यनला पूर्ण रस्ता माहिती आहे. आता आपण खडी मशीन साईडला निघू. इथे काळोखले, ब्राईटनेस बडा. हां थांबा जरा, उजाड येते होते. हां, खरं मध्ये आम्ही काळे आहे, काळोख कमी नाही. कुठे जायचं इकडनं? हां, तर या साईडला. तर आम्ही इकडनं आता शॉर्टकटमधून जाऊ खडी मशीन साईडला. मग तिकडनं आम्ही तुम्हाला दाखवू कसे केवढे मोठे गणपती आहेत. आता आपण आलो लोखंडवाला साईडला. तर आपण लोखंडवाल्यातून आता जाऊ, सरळ रस्ता आहे तिकडनं.
सरळ
हां, सरळ एकदम.
स्ट्रेट.
काय बोलायचं आहे?
नाही.
नाही, बोल ना.
नको नको.
हे
बोल बोल बोल.
नको.
राईची रिक्षा भेटली आपल्या.
नाही नाही मित्र, आता आपण इकडनं जाऊ लगेच. आता गणपती दिसतील ना त्या साईडला, तुम्हाला आता दाखवतो कसे कसे गणपती आहेत. तर मग डायरेक्ट तिथेच भेटूया.
बोल मेरा है, उसका क्यों करता है?
हा आहे कुरारचा राजा. बघू शकता तुम्ही कसं केवढी मोठी मूर्ती आहे ही. आणि बाजूला मित्रांनो, आता आपण दोन गणपती बघितले. आता आता बघूया अजून कुठे कुठे किती मोठ्या मूर्त्या आहेत. आता हा ह्याला माहिती आहेत कुठे कुठे आहेत. चला आता जाऊया. आता इथे कुठे मंदिर आहे आणि मंदिरात ते गणपती बसवतात. तर त्या मंदिरात जाऊन बघूया आपण.
ओम मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजाः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय हरे हरे मंगलाय.
मित्रांनो, आता आरती झाली आहे. आता आरती झाल्याच्या नंतर तर तुम्हाला दाखवतो कसं काय सजवलं आहे. मखर पण एकदम चांगलं आहे, मूर्ती पण एकदम मस्त दिसते. चला मग तुम्हाला दाखवतो. आत्ताच आता आरती संपली, आता तुम्हाला दाखवतो. हे बघा किती सं सुंदर एकदम सजवलेलं आहे. इथे खालती उंदीर मामा आहे असा एक लाडू घेऊन. तर आता आपण इकडनं पाया पडून जाऊया दुसऱ्या साईडला. चला तिकडचे तुम्हाला आता दाखवतो गणपती कसे आहेत ते. मित्रांनो, तर आज आपण बघितलं त्या मंदिरात जाऊन आलो, मूर्ती पण बघितली किती छान होती, सजावट पण चांगलं होतं. आणि आम्ही गेलो बरोबर टायमिंगला, कारण का आरती पण चालू झाली.
आरती चालू होणार होती.
हां, आरतीच्या टायमाला आम्ही बरोबर पोचलो, आरती पण मस्त झाली.
आम्हाला शुभ मुहूर्त भेटला.
आता बघूया पुढे कुठे मंदिर आहे की असं बघूया. मोठ्या मोठ्या मूर्ती आता बघितल्या आपण, तर अजून बघूया दिसतात की नाही.
काय
तर मित्रांनो, आता बघूया, आता आपण पुढे जातोय. आता तर आता आम्ही चाललोय आता सरळ आता तिथे पुढच्या साईडला जातो, तिथे तुम्हाला सांगतो तिथे पोचल्यावर. चला मग जाऊया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्रभाव पण लय मोठा आहे आणि मूर्ती पण एकदम मस्त आहे एकदम. आणि इथे लहान मूर्ती पण बघा किती छान आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे केवढी मोठी मूर्ती आहे, ते पण शंकराच्या रूपात. चला बघूया.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता मूर्ती पण एकदम मस्त आहे, एकदम एका स्टारवरती अशी उभी आहे. आणि लहान मूर्ती पण तुम्ही बघू शकतात कशी एकदम चांगली.
आता आम्ही अशा या ठिकाणी आलो आहे ना, तुम्हाला पण बघितलं ना, तुम्ही पण तुम्हाला पण भरपूर आवडेल आणि तुम्ही आवडलं असेल तुम्हाला तर नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा.
तुम्ही बघू शकतात बा मागे ग शंकराची मूर्ती आहे आणि समोर गणपती बसले आहेत. इथे लहान मूर्ती पण बघा आणि इथे बाजूला ट्रॉफी ठेवल्या आहेत. आणि थांबा दाखवतो तुम्हाला, सजावट मस्त आहे. ते कृष्णाची मूर्ती आहे, इथे ट्रॉफी ठेवली आहे एक. आणि पाठीमागे जे शंकराचं दाखवले ना मूर्ती, ते भरपूर एकदम चांगलं दिसतंय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता बाहेरच रामांची मूर्ती आहे आणि बस बाजूला असे हनुमान बसले आहेत. आणि आतमध्ये जरा तुम्हाला दाखवतो आता, आतमध्ये असं सजावट केलं आहे. तुम्ही आतमा आहे बघा गणपतीची मूर्ती आणि इथे उंदीर मामा बघा तुम्ही लाडू घेऊन आहे. इथे लहान मूर्ती, ही मागे भरपूर मोठी मूर्ती आहे. एवढी मोठी मूर्ती मी आता आजच बघितली खरामध्ये. तर असे व्हिडिओमध्ये तर भरपूर बघितले आहेत. तुम्ही डेकोरेशन पण बघू शकता फुलांचं केलं आहे. वरती असे फुलं लटकवले आहेत, मागे पण असं पूर्ण फुलांचं झाडं दाखवली आहेत. अशी मूर्ती पण एकदम छान आहे आणि भरपूर म्हणजे भरपूर मोठी आहे मूर्ती. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.